सांगते ग तू.
हा नको म्हणतो.
मग <laughs> काय झालं?
मी स्कूलच्या बाजूलाच बस.
हा बोल ना. हा, स्कूलच्या बाजूलाच बसतो. हा बाबा.
का बरं?
हा,
का बाबा?
स्कूलच्या बाजूलाच बसतो.
का पिलो असं?
स्कूलच्या बाजूला बस.
तू बाहेर यायचं नाही हा स्कूलच्या.
हा.
हा, मग हँडवॉश करून खाऊ खावा.
हा, मग तू स्कूलच्या बाहेर बसणार का तू?
हा. हो, मी स्कूलच्या बाहेर बसणार.
हा हा
मग तू छान अभ्यास करणार ना?
हा.
छान अभ्यास करणार ना?
सगळ्यांना गुड मॉर्निंग सांगणार ना तू?
सांगणार?
सांग मग.
कसं सांगतो तू मला सांग.
Good morning ma'am.
असं <laughs> शान बाळ आहे.
हा.
हँडरायटिंग छान केला आणि मी तुला स्टार देतील हा बाबू आज.
हा. हा, आणि तू स्कूलच्या बाजूलाच बस.
हा. ब बर बर ठीक आहे ठीक आहे.
तू स्कूलच्या बाजूलाच बस, माहिती काय?
हो ग.
तू स्कूलच्या बाजूला बस.
बघ, असे बिग बुबू असतात ना बाबू, स्कूलच्या बाहेर यायचं नाही बिलकुल. असे बिग बुबू असतात.
एक रोडवर रोडवर सगळे बुबू असतात तिथे.
हा, मग बिबू पकड पकडतात तुला. हा,
बघ, तिथे पण बुबू आहे.
यायचं नाही हा बाबू स्कूलच्या बाहेर. ठीक आहे ठीक आहे.
आता पण बघू ठेवते.
हो.
छोटे बिग आहे ते, लय चावतं डेंजर.
हम्म, तुला काय सांगितले पिल्लू? पिल्लू, मम्मा बाजूलाच असते बसलेले. तू छान छान अभ्यास कर हा बाबू.
हा, ठीक आहे.
ठीक आहे. किती छान बाळ आहे तू.
तू स्कूलच्या बाजूलाच बस.
हा ना ग पिल्लू, किती वेळा सांगते ग तू.
हा नको म्हणतो.
मग <laughs> काय करू मग?
तू स्कूलच्या बाजूलाच बस.
मग हो म्हणलं ना मी, हा नको म्हणू म्हणजे मग परत काय बोलू तुला?
स्कूलच्या बाजूला बस सांगितलं ना मी.
हो ना हो ना.
स्कूलच्या बाजूला बस, स्कूलच्या बाजूला बस,
हा ना, ठीक आहे ठीक आहे.
स्कूलच्या बाजूला बस तू.
हो हो, बसते बसते. हा बाबू.
हा,
हां ठीक आहे. छान बाळ आहे तू.
तू स्कूलच्या बाजूला बस.
हो ना पिल्लू, बसते ना मी.
बसतो का तर स्कूलच्या बाजूला?
हो, बसणार आहे.
किती वर बसतील?
हा, इथं कट्ट्यावर बसते. हा भाऊ.
किती वेळ बसणार विचारतो.
हां हां, नाही बसणार नाही, इथंच बसणार आहे मी. हे पकडा हात, हे पकडा हात.
तू स्कूलच्या बाजूलाच बस.
हां, बसते बाबू.
तू स्कूलच्या बाजूला बस की.
हो हो ना, बसते ना मग.
अरे स्कूलच्या बाजूला बस की.
हा, कितीच आहे?
हो म्हटलं ना, हो म्हटलं ना,
हो म्हणलं ना. आम्ही ते.
स्कूलच्या बाजूला बस तू.
हो म्हटलं ना. हां हो, बसणार आहे मी स्कूलच्या बाजूला. थांब बॅग.
स्कूलच्या बाजूला
हो ना हो ना हो ना, मी जात नाही, इथंच बाजूला बसणार आहे.
तू तू स्कूलच्या बाजूला.
हां. हो, मी प्रलक्षला शाळेत सोडून आलो आम्ही. पण कसं असतं ना लहान मुलांचं, आईशी किती नाळ जोडली गेलेली असते ना त्यांची. थोड्या वेळासाठी का होईना का आईपासून लांब जात असताना मुलांची जी घालमेल होते ती मनाला थोडीशी चटका पण लावून जाते की राहील का व्यवस्थित स्कूलमध्ये, माझी आठवण तर काढणार नाही ना, रडणार नाही ना. सुरुवातीला त्याला खूप आवडायचं स्कूलला जायला. कसं होतं की ज्यावेळेस कुणालचे क्लासेस चालू झाले होते तेव्हा तो घरीच असायचा, सुट्ट्या होत्या त्याच्या अजून. त्यावेळेस त्याला इतकी आवड होती की मला स्कूलला कधी सोडतीये तू, दादा तर जातोय स्कूलला आणि मला नाही सोडतेस तू, चल मला स्कूलला जायचं. इतकं आवडायचं त्याला स्कूलला जायला. पण मध्यंतरी काय झालं माहीत नाही स्कूलमध्ये, दोन दिवस तो आजारी होता, घरी राहिला. त्यानंतर जेव्हा स्कूलला चालला तो त्या दिवशी नवीन नवीन जी मुलं होती ती सगळी रडायचं बघून मे बी तो रडायला चालू केला की काय घाबरला काय माहीत नाही. पण दुसऱ्या दिवशी तो स्कूलला जायलाच नाही म्हणायला लागला. मग त्या दिवशी आम्ही काय केलं, एक दिवशी त्यांनी खूप रडला तो स्कूलला जात असताना. त्यावेळेस मला इतका चिपकून राहिला तो, खालीच उतरला नाही, त्यांनी पूर्ण अंग टाकून दिलं, जोरजोरात रडायला सुरुवात केली. मग आम्हाला पण राहवलं गेलं नाही. आम्ही त्या दिवशी म्हटलं जाऊ दे, एवढं रडतोय आणि श्वास वगैरे पकडतो तो, म्हणजे काळा निळा पडतो रडत असताना. त्यामुळे म्हटलं की एक दिवस जाऊ दे, नाही म्हणतोय तर त्याच्या मनाविरुद्ध नको सोडायला, म्हणून आम्ही परत घेऊन आलो स्कूलमधून त्याला. पण दुसऱ्या दिवशी काय झालं, आम्ही घरी आणल्यामुळं दुसऱ्या दिवशी परत स्कूलला सोडायला गेलो. त्यावेळेस सुद्धा रस्त्यात चालूच होतं त्याचं की मला नाही जायचंय, मला नाही जायचंय. तरी आम्ही समजावून सांगत गेलो. पण स्कूलला गेल्यानंतर परत तेच चालू केलं त्यांनी, खूप रडायला लागला आणि सिक्युरिटींनी उचलायचा प्रयत्न केला त्याला, तर पूर्ण अंग टाकून दिलं परत त्यांनी. तरीसुद्धा आम्ही ठरवलं की हे असं आपण रोज घरी घेऊन चाललो तर तो स्कूलला जाणारच नाही, म्हणून त्या दिवशी एकदम घट्ट मन केलं आणि त्याला सोडून दिलं. तो रडत होता तरीसुद्धा सोडून बाहेर पडलो आम्ही, बाजूला लपून थांबलो आणि थोड्याच वेळात तो रडायचा शांत झाला आणि त्या दिवशी राहिला स्कूलमध्ये. मग त्याचं जे रुटीन झालं, पण स्कूलला जाताना हे त्याचं रोज असतं. मी कितीही त्याला सांगत असेल समजावून, बाबा टिफिन फिनिश कर, मिसचं ऐकत जा आणि हँडवॉश करत जा, बऱ्याच काही गोष्टी सांगत असते त्याला स्कूलला सोडत असताना. पण त्याचं एकही गोष्टीवरती माझ्या एकही सांगण्याकडे लक्ष नसतं त्याचं. त्याचं फक्त एकच चाललेलं असतं, जसजशी स्कूल जवळ येईल तस त्याचे त्याचे हार्टबीट्स वाढलेले असतात. आणि जसं उतरायची वेळ येते, स्कूलमध्ये जायची वेळ येते, त्यावेळेस तो मला हट्ट करायला लागतो की तू इथंच बाजूला बस तरच मी आतमध्ये जातो स्कूलमध्ये. मग त्याला हे सांगावं लागतं मला की मी बाजूलाच बसली आहे, तू जा बिनधास्तपणे आतमध्ये. तर किती विश्वास आहे त्याचा माझ्यावरती की मी बाहेरच बसली आहे म्हणून तो स्कूलमध्ये आतमध्ये गेलेला आहे. मे बी थोडे दिवस लागतील त्याला सेटल व्हायला. आणि एकदा का कळलं त्याला की हे बाबा आपल्याला करावंच लागणार आहे आणि आपण परत आपल्याला आईवडील घ्यायला येतात घरी, तिथे स्कूलमध्ये जर त्याचं मन रमलं गेलं ना तरच तो हे बंद करेल. रोज जाताना जे सांगतो मला, आम्हाला दोघांना हट्ट करत असतो, मला स्कूलला जायचं नाही आहे आणि तुम्ही जर बाहेर बसणार असेल तरच मी स्कूलमध्ये जाणार आतमध्ये. तर अशा प्रकारे तो हट्ट करतो आणि आज तुम्ही ऐकलंच त्याचं किती छान बोलत असतो तो. मी काही सांगत असते पण त्याचं बिलकुल लक्ष नसतं, त्याचं एकच चाललेलं असतं, तू बाजूलाच बस, मी तुला सांगतोय ना, अरे मी किती वेळा तुला सांगतोय इथेच बस इथेच बस, तू ऐकतच नाही, या भाषेत बोलत असतो तो मला. चला, कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.